नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की आपण जे रोजचे साधे सोपे शब्द वापरतो ते एकत्र येऊन एवढे मोठे आणि गुंतागुंतीचे अर्थ कसे काय तयार करतात? चला तर आज आपण भाषेचं हेच कोडं उलगडूया.
आता हा प्रश्न ऐकायला खूप मोठा वाटतो, नाही का? पण गंमत म्हणजे याचं उत्तर अगदी सोपं आहे. खरं तर भाषा म्हणजे एका इमारतीच्या बांधकामासारखीच आहे. तिचा एक पक्का आराखडा असतो. म्हणजे बघा, जशा आपण विटा आणि सिमेंट वापरून एक भली मोठी इमारत उभी करतो ना, अगदी तसंच शब्दांचंही आहे.
आणि गंमत काय आहे माहितीये? इंग्रजी भाषेची संपूर्ण रचना फक्त आणि फक्त आठ मूलभूत संकल्पनांवर अवलंबून आहे. हो, फक्त आठ. यांनाच आपण शाळेत शिकलो होतो, शब्दांच्या जाती किंवा Parts of speech.
तर आजच्या या विश्लेषणात आपण भाषेची ही इमारत टप्प्याटप्प्याने बांधणार आहोत. सुरुवात करूया पायापासून, म्हणजे नाम आणि क्रियापदापासून. मग आपण त्याला विशेषण आणि क्रियाविशेषणांनी सजवू. त्यानंतर शब्दयोगी आणि उभयान्वयी अव्ययांनी हे सगळं जोडू आणि शेवटी सर्वनाम आणि केवळ प्रयोगी अव्ययांनी फिनिशिंग टच देऊ. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या इमारतीच्या पायापासून. आणि कोणत्याही वाक्याचे दोन सर्वात महत्त्वाचे घटक कोणते? तर ते आहेत आपल्या भाषेच्या इमारतीच्या विटा आणि सिमेंट, म्हणजेच नाम आणि क्रियापद. तर नाम म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर वाक्यातलं काय किंवा कोण या प्रश्नाचं उत्तर. ह्याच आपल्या भाषेच्या इमारतीच्या विटा आहेत. बघा ना, आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीला, वस्तूला, जागेला किंवा अगदी एखाद्या कल्पनेला सुद्धा एक नाव असतं. त्यालाच आपण नाम म्हणतो. उदाहरणार्थ, रोहन हे एका व्यक्तीचं नाव आहे, सूर्य एका वस्तूचं, तापी एका नदीचं नाव आणि आंबा एका फळाचं. ही सगळी काय आहेत? ही सगळी नामं आहेत. बरं, नुसत्या विटा रचून इमारत उभी राहते का? नाही ना, त्यांना जोडायला सिमेंट लागतं. तसंच नामांना जिवंत करण्याचं काम करतात क्रियापदं. क्रियापद म्हणजे वाक्यातली कृती दाखवणारे शब्द. हे सिमेंटसारखं काम करतात, नामांना एकत्र धरून ठेवतात आणि वाक्याला एक खरा अर्थ देतात.
हे वाक्य बघा, He is running now, म्हणजे तो आता धावत आहे. यात धावत आहे हे झालं क्रियापद. हे तो काय करतोय हे सांगतंय, म्हणजे त्याची कृती दाखवतंय आणि त्यामुळेच हे वाक्य पूर्ण होतंय.
ठीक आहे, तर आता आपल्या इमारतीचा पाया म्हणजे नाम आणि क्रियापद तयार आहेत. आता वेळ आली आहे त्याला रंगरंगोटी करण्याची. चला, आपल्या वाक्यांना थोडं सजवूया आणि त्यात अधिक तपशील भरूया.
आणि हे रंगरंगोटीचं काम करतात विशेषणं. विशेषण म्हणजे असे शब्द जे आपल्या विटांना म्हणजेच नामांना रंग देतात. सोप्या भाषेत ते नामाचं वर्णन करतात, त्याच्याबद्दल आपल्याला काहीतरी खास, काहीतरी अधिक माहिती सांगतात.
हे उदाहरण बघा, Shri Chhatrapati Shivaji was a great leader, म्हणजे श्री छत्रपती शिवाजी एक महान नेते होते. आता इथे नेते हे नाम आहे, पण ते कसे नेते होते? तर महान. हा महान शब्द नेते या नामाबद्दल अधिक माहिती देतोय. हे झालं विशेषण. बरं, जसं विशेषण नामाबद्दल सांगतं, तसंच क्रियाविशेषण हे क्रियापदाबद्दल सांगतं. म्हणजे काय? तर वाक्यातली कृती कशी घडली, कुठे घडली किंवा केव्हा घडली हे सांगणारे शब्द. ते थेट क्रियेला अधिक तपशील देतात. जसं की he runs slowly, म्हणजे तो हळू धावतो. इथे धावण्याची क्रिया तर होतीये, पण ती कशी होतीये? तर हळू. हा हळू शब्द धावतो या क्रियेबद्दल अधिक माहिती देतोय. हे आहे क्रियाविशेषण. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला का? अगदी सोपं आहे. विशेषण नामाचं वर्णन करतं, जसं की एक महान नेता, आणि क्रियाविशेषण क्रियापदाचं वर्णन करतं, जसं की हळू धावतो. हा फरक लक्षात ठेवला की अर्धी लढाई जिंकली. चला, आता आपल्याकडे विटा आहेत, सिमेंट आहे, रंगरंगोटी पण झालीये, पण हे सगळं वेगवेगळं आहे. आता वेळ आली आहे या सगळ्या तुकड्यांना एकत्र जोडण्याची, जेणेकरून एक मजबूत आणि सुसंगत रचना तयार होईल. आणि हे जोडण्याचं काम करतात शब्दयोगी अव्यय. हे आपल्या भाषेच्या इमारतीतल्या वायरिंग किंवा पाईपसारखे आहेत असं समजा. ते एका नामाचा किंवा सर्वनामाचा वाक्यातल्या दुसऱ्या शब्दाशी काय संबंध आहे हे दाखवतात, खास करून जागा किंवा वेळेच्या बाबतीत. हे वाक्य बघा, There is a pen in my bag, म्हणजे माझ्या बॅगेत एक पेन आहे. यात इन हा शब्द पेन आणि बॅग या दोन नामांमधला संबंध दाखवतोय. पेन कुठे आहे? तर बॅगेच्या आत. हा संबंध दाखवण्याचं काम शब्दयोगी अव्यय करतं. आता बघूया उभयान्वयी अव्यय. हे तर दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या एखाद्या पुलासारखं काम करतात. दोन वेगळे विचार किंवा दोन वेगळी वाक्य यांना एकत्र आणायचं असेल तर हे शब्द उपयोगी पडतात. उदाहरणार्थ, समजा दोन वाक्य आहेत. पहिलं, राम एक विद्यार्थी आहे आणि दुसरं, श्याम एक विद्यार्थी आहे. आता हे दोनदा बोलण्याऐवजी आपण आणि हा शब्द वापरून त्यांना सहज जोडू शकतो. कसं? तर राम आणि श्याम विद्यार्थी आहेत. सोपा आहे ना? तर आपली इमारत आता जवळपास तयार आहे. पाया झाला, भिंती झाल्या, रंगरंगोटी झाली, जोडणी पण झाली. आता वेळ आहे शेवटच्या फिनिशिंग टचची, जेणेकरून आपली ही भाषिक इमारत एकदम परफेक्ट दिसेल. यातला पहिला घटक आहे सर्वनाम.
सर्वनाम म्हणजे काय? तर नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द. हे एक प्रकारचे शॉर्टकट्स आहेत. सारखं सारखं तेच नाव घेण्याऐवजी आपण सर्वनाम वापरतो, ज्यामुळे वाक्य ऐकायला जास्त चांगलं वाटतं आणि त्यात एक प्रवाह येतो.
जसं की "This is Ram, he is very clever." म्हणजे हा राम आहे, तो खूप हुशार आहे. आता पुन्हा दुसऱ्या वाक्यात राम म्हणण्याऐवजी आपण तो हे सर्वनाम वापरलं. यामुळे बोलणं किती सोपं आणि सहज झालं, बरोबर?
आणि आता येतो आपला शेवटचा आणि सगळ्यात भावूक घटक, केवळ प्रयोगी अव्यय. हे आपल्या भाषेमधले अलार्म्स किंवा डोरबेलसारखे आहेत. मनात आलेल्या तीव्र भावना, मग तो आनंद असो, दुःख असो, आश्चर्य असो की राग, त्या अचानक व्यक्त करण्यासाठी हे शब्द वापरले जातात. उदाहरणार्थ, "Hurrah, we have won the game" म्हणजे शाब्बास, आपण सामना जिंकला. यात हुर्रा किंवा शाब्बास हा शब्द एकदम विजयाचा आनंद व्यक्त करतो आणि याची गंमत म्हणजे याचा वाक्याच्या बाकीच्या व्याकरणाशी थेट संबंध नसतो. तर हे आहेत ते आठ घटक, आपलं भाषेचं बांधकाम पूर्ण करणारं संपूर्ण टूलकिट. इंग्रजीमधलं कोणतंही वाक्य बनवण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी ही आठ हत्यारं आपल्याकडे असलीच पाहिजेत. चला, एकदा पटकन उजळणी करूया. आपल्या टूलकिटमध्ये काय काय आहे? नाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, सर्वनाम आणि केवल प्रयोगी अव्यय. लक्षात ठेवा, ह्या प्रत्येकाचं एक खास आणि महत्वाचं काम आहे आणि हे सगळे मिळूनच भाषेला अर्थपूर्ण बनवतात.
तर आता भाषेच्या बांधकामाचे हे आठही ब्लॉक्स आपल्या सगळ्यांना माहीत झाले आहेत. आता प्रश्न हा आहे की ह्या ज्ञानाचा वापर करून आपण कोणती नवीन आणि प्रभावी वाक्यरचना तयार करणार आहोत? नक्की विचार करा.